सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दिनांक 27 मार्च 2025, powered by Rajveer common service centre. सर्व प्रकारचे फॉर्म भरण्याचे, दाखले मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. कोरेगाव नगरपंचायतीतील नगरसेवक निधी वाटपाची प्रक्रिया तपासली जाणार. कोरेगाव नगरपंचायतीमध्ये सर्व नगरसेवकांचा निधी वाटप केला गेला पाहिजे, याबाबत आमदार शशिकांत शिंदे यांनी तक्रार उपस्थित केली होती. निधी वाटपाची प्रक्रिया तपासून घेतली जाईल, अशी ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत दिली. विधान परिषदेमध्ये आमदार शशिकांत शिंदे यांनी कोरेगाव शहराशी निगडीत तीन प्रश्न उपस्थित केले. त्यावर उत्तर देताना मंत्री सामंत बोलत होते. कोरेगाव नगरपंचायतीमध्ये विकास कामे करत असताना विरोधी नगरसेवकांवर अन्याय केला जात आहे. स्वच्छता अभियानामध्ये देखील हा नगरसेवकांना सहभागी करून घेतले जात नाही. त्याचबरोबर शहरातील अतिक्रमण हटवताना दुजाभाव केला जात असल्याचा आरोप आमदार शशिकांत शिंदे यांनी केला. शाळांमध्ये आरटीई प्रवेशासाठी 1 एप्रिलपर्यंत मुदतवाढ. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आरटीई वंचित आणि दुर्बल घटकातील 25% विद्यार्थ्यांसाठी खाजगी शाळांमध्ये मोफत प्रवेश देण्यात येतात. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या ऑनलाईन प्रक्रियेला 1 एप्रिल 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे अद्याप प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांचे पालक आता 1 एप्रिलपर्यंत प्रवेश घेऊ शकतात. यंदा पहिल्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांचे प्रवेश 18 ते 24 मार्च 2025 या कालावधीत पूर्ण करायचे होते. मात्र अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश अद्याप प्रलंबित असल्यामुळे प्राथमिक शिक्षण संचालक यांनी ही मुदत 1 एप्रिल 2025 पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. कराडमध्ये वादळी पावसाने होर्डिंगचा भाग कोसळला, दोन मुली अपघातातून थोडक्यात बचावल्या. कराड परिसरात मंगळवारी विजांच्या कडकडांसह वादळी पाऊस झाला. शहरात दत्त चौकात मोठ्या होर्डिंगचा काही भाग कोसळला. यामध्ये दोन मुली बचावल्या. वादळी पावसात दत्त चौकातील सूर्य कॉम्प्लेक्सवरील लोखंडी होर्डिंगचा काही भाग तुटून रस्त्यावर कोसळला. यामध्ये सायकलवरून जाणाऱ्या दोन मुली थोडक्यात बचावल्या. तरीही पडलेल्या होर्डिंगमध्ये अडकून त्या पडल्या. हे होर्डिंग बेकायदेशीर आहेत. कराड नगरपालिकेने ती तात्काळ हटवावी, अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. उष्णतेच्या लाटेच्या प्रतिसादासाठी मार्गदर्शक सूचनांची काटेकोर अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी संतोष पाटील. राज्यातील विविध जिल्ह्यात दरवर्षी उष्णतेच्या लाटेचा प्रभाव जाणवतो. उष्णतेच्या लाटामुळे आरोग्यविषयक गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेता सातारा जिल्हा स्तरावरून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, नगरपालिका व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणांनी करावयाच्या उपाययोजना व मार्गदर्शक सूचना शासनाने जारी केल्या आहेत. या सूचनांची विविध विभागांनी अंमलबजावणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले आहेत. माण तालुक्यातील 27 गावे, 208 वाड्यांना टँकरने पाणी. माण तालुक्यातील दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता जाणवू लागल्याने अनेक भागात भूजल पातळीत घट झाल्याने टंचाईच्या झळा जाणवू लागल्या आहेत. दिवसेंदिवस दुष्काळाची तीव्रता जाणवू लागली असून माण तालुक्यात 27 गावे, 208 वाड्यांना प्रशासनाकडून टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. दुष्काळाची तीव्रता वाढू लागल्याने प्रशासनाकडून गतीने उपाययोजना करण्यात येत आहेत. यावर्षी फेब्रुवारी महिन्यातच उन्हाळ्याची चाहूल जाणवू लागल्याने प्रशासनाने टंचाईग्रस्त गावांमध्ये उपाययोजना सुरू केल्या होत्या. माण तालुक्यातील 27 गावे व लगतच्या 208 वाड्यांमध्ये टंचाई जाणवू लागल्याने शासकीय 10 व खाजगी 20 अशा 30 टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. या पाण्यावर 43,911 लोकसंख्या व 22,238 पशुधन अवलंबून आहे. सातारा पालिकेसमोरून दुचाकीची चोरी. सातारा पालिकेसमोरून दुचाकीची चोरी. सातारा पालिकेसमोरून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सातारा नगरपालिकेसमोरून अज्ञात चोरट्याने MH 11 DR 2981 या क्रमांकाची दुचाकी चोरून नेली. ही घटना दिनांक 10 मार्च रोजी घडली असून या प्रकरणी राजेश गणेश वंजारी, वय 39, राहणार गुरारपेठ, सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. महासोली, तालुका कराड येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी. शिवारात वैरण आणण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला. यात महादेव गणपती पाटील, वय 55, हे गंभीर जखमी झाले. मंगळवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. महासोली, तालुका कराड येथील शेतकरी महादेव पाटील हे दुपारच्या सुमारास कोरवाडा या शिवारात वैरण आणण्यासाठी गेले होते. यावेळी दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केल्याने ते गंभीर जखमी झाले. यात त्यांच्या हाताला व छातीला जखम झाली. आरडाओरडा केल्यामुळे आजूबाजू शेतकरी जमा झाल्याने महादेव पाटील थोडक्यात बचावले. मरळी, तालुका पाटणगावच्या हद्दीत 13 लाखांच्या वीज चोरी प्रकरणी गुन्हा. मरळी, तालुका कराडगावच्या हद्दीत स्वराज स्टोन उद्योगमध्ये वीज चोरी करून महावितरणचे 33,76,140 रुपयांचे नुकसान केल्याप्रकरणी तानाजी प्रल्हाद माने, वय 50, राहणार पाली, तालुका कराड या व्यावसायिकावर उमरज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माने यांनी 76,270 युनिट म्हणजेच 13,76,140 रुपयांची वीज चोरी केली आहे. त्या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कराड तालुक्यातील 82,654 लाभार्थ्यांचे धान्य होणार बंद. ई-केवायसी करण्यासाठी 31 मार्चची डेडलाईन. भारत सरकारने सार्वजनिक वितरण प्रणाली सार्वजनिक अंतर्गत मिळणाऱ्या अन्नधान्याचे वितरण अधिक पारदर्शक आणि सुरक्षित करण्यासाठी ई-केवायसी अनिवार्य केले आहे. त्याचबरोबर शासनाने वेळोवेळी सांगून देखील आजतागायत ज्यांनी आपली ई-केवायसी पूर्ण घेतली नाही, अशा लोकांसाठी 31 मार्च 2025 ही डेडलाईन दिली आहे. यानंतर ज्यांची केवायसी अपूर्ण असेल त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी उर्वरित सर्वांनी 31 मार्चपूर्वी आपली ई-केवायसी पूर्ण करून घ्यावी, असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. 14 कोटी 11 लाखांच्या फसवणुकी प्रकरणी एकास अटक, तळबीड पोलिसांची कारवाई. 14 कोटी 11 लाखांची फसवणूक केल्याबद्दल तळबीड पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी एकास अटक करण्यात आली आहे. सासवड MIDC येथील वरुणेश्वर ऑर्गॅनिक कंपनीचे प्रांजित पाटील यांनी मुंबई येथील एका कंपनीला औषध कंपनी स्थापन करण्यासाठी पैसे दिले होते. ते पैसे परत न देता 14 कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.